नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. श्री गणेश. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गुरु बनवत आहे शक्तिशाली असा गजकेसरी राजयोग. या तीन राशींचे बदलेल नशीब आणि बनतील धनलाभाचे योग. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी दोन वाजून त्रेपन्न मिनिटांनी चंद्र हा वृषभ राशीमध्ये प्रवेश करीत आहे आणि एक मे पर्यंत याच राशीत तो राहील. चोपन्न तासांकरिता हा राजयोग निर्माण होत आहे. या वेळेत केलेल्या कार्यात आपल्याला सफलता मिळेल. आता त्या कोणत्या राशी आहेत आपण बघूया. तर पहिली रास आहे कर्क राशी. कर्क राशीमध्ये गजकेसरी योगाचा प्रभाव हा लाभयोगात होत आहे. अकराव्या भावात म्हणजेच लाभयोगात गुरुचंद्राची युती झाल्यामुळे या राशीच्या लोकांना खूप लाभ मिळ मिळू शकतो. धार्मिक कार्यात ते सहभागी होतील. आध्यात्मिक आध्यात्मिक त्यांचं हे वाढेल, आध्यात्मिक पार्टिसिपेशन वाढेल. त्यांच्या करिअरमध्ये त्यांचं चांगलं होईल आणि नक्कीच प्रमोशनचे वगैरे योग बनतील. तुमची लीडरशिप क्वालिटीज वाढेल. तुम्हाला खूप मोठी रिस्पॉन्सिबिलिटी मिळू शकते. बिझनेसमध्ये तुमच्या तुम्ही केलेल्या प्लॅनिंगमुळे तुम्हाला लाभ मिळू शकेल. तुम्ही कुठे गुंतवणूक केली असेल तर तुम्हाला त्याचे अच्छे खासे रिटर्न मिळू शकतील. हे झालं कर्क राशीचं. आता बघूया दुसरी रास आहे ती तूळ रास. तुळा राशीच्या लोकांसाठी सुद्धा हा गजकेसरी योग अनुकूल होणार आहे, कारण त्यांच्या आठव्या स्थानात गुरुचंद्रमा युती होत आहे. त्यांना बऱ्याच क्षेत्रांमध्ये लाभ मिळू शकतो. अचानक धनलाभ होऊ शकतो किंवा वारसा हक्काने किंवा जी पैतृक संपत्ती आहे त्याच्यापासून त्यांना लाभ मिळू शकतो. व्यापारमध्ये त्यांना लाभ होऊ शकतो किंवा त्यांचे कुठले पुरा पूर्वीचे प्रोजेक्ट्स आहेत ते पूर्ण होऊ शकतात. तिसरी रास आहे ती कुंभ राशी. कुंभ राशीच्या चौथ्या भावात गजकेसरी योग निर्माण होतोय, त्यामुळे तुम्हाला भौतिक सुखांची प्राप्ती होईल. लक्झुरीच्याच बरोबर तुम्हाला आईचं पण पूर्ण साथ मिळेल. तुमचं पूर्ण ध्यान करिअरवर फोकस राहील. नोकरीच्या संबंधित तुम्हाला गुड न्यूज मिळेल. कामाची सराहना होईल आणि तुम्हाला प्रमोशन वगैरे सुद्धा मिळू शकेल. इन्कमचे नवीन रस्ते ओपन होतील. कुणाला पैसे दिले असतील तर ते परत येतील. मुलांच्या दृष्टीने चांगली हे मिळू शकते वार्ता. वैवाहिक जीवनमध्ये चांगलं आहे आणि कुठली जर खूप दिवसांपासून तुमची आजारपण चालू असेल तर ते आता ठीक होऊ शकतं. धन्यवाद.